हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Anthropomorphism. Anthropomorphismचा मराठीत अर्थ प्राणी, वनस्पती इत्यादींना मानवी रूप देणारा वाद किंवा अवतारवाद होत आहे. Anthropomorphismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, One uses the language of anthropomorphism in saying that God sees, hears, knows and loves. दुसरा वाक्य आहे, This study sheds new light on anthropomorphism. तिसरा वाक्य आहे, The plant analogy guaranteed freedom from anthropomorphism. चौथा वाक्य आहे, What is this anthropomorphism and why do I see this landscape as male?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.